Shiv Sena Shinde गटाच्या पक्षप्रवेश घोटाळ्यात अहिल्यानगरमधील एका बड्या नेत्यावर बोगस यादीचा आरोप करण्यात आल्यानं राजकारण चांगलंच तापलंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे आदिवासी नेते मारुती मेंगाळ हे अकोले तालुक्यातील ठाकर समाजाचे प्रभावशाली नेते म्हणून ओळखले जातात. त्यांनी अकोले तालुक्यातील विविध ग्रामपंचायतीचे सरपंच, सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगरसेवक आणि इतर पक्षीय पदाधिकारी आपल्यासोबत असल्याचा दावा केला होता. त्यांनी तीन महिन्यापूर्वी ठाणे येथे मोठ्या समर्थक गटासह शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला होता. त्यांच्या शक्ती प्रदर्शनामुळे पक्षात उत्सुकता आणि संभ्रम निर्माण झाला होता. मात्र आता त्याच शक्ती प्रदर्शनाच्या यादीवरच गंभीर प्रश्न उपस्थित होतोय. त्या पक्षप्रवेश यादीतील अनेक नावं बनावट असल्याचा आरोप आता त्या यादीतील व्यक्तींनीच केलाय. त्या यादीतील काहींनी सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल करत आपण पक्षात प्रवेश केलाच नसल्याचं स्पष्ट केलं असून आपल्या नावाचा गैरवापर झाल्याचा आरोपही करण्यात आलाय. दरम्यान नऊ ऑगस्ट रोजी आदिवासी दिनानिमित्त मारुती मेंगाळ हे अकोले येथे भव्य कार्यक्रमाचं आयोजन करतायत. यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निमंत्रणही देण्यात आलं. मात्र या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर पक्षप्रवेश घोटाळ्याचा आरोप समोर आल्याने शिंदे गटात अस्वस्थता निर्माण झाली आहे. मारुती मेंगाळ यांच्यावर झालेल्या या आरोपांवर पक्षाचे वरिष्ठ नेते आणि स्वतः एकनाथ शिंदे यांची भूमिका काय असेल याकडे सध्या संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय. तर या प्रकरणामुळे पक्षाची प्रतिमा मलिन होत असल्याचं मत स्थानिक नेत्यांनी व्यक्त केलं असून सामाजिक आधारावर नव्हे तर पारदर्शकतेच्या निकषांवरच पक्षप्रवेश व्हावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.